तर जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्रो, भरपूर दिवस झालं तुम्ही बोलत होते की कमी टक्केवारी जर्सी आणा, तर तुमच्यासाठी खास स्पेशल जर्सी घेऊन आली आहेत, तीही कमी टक्क्यामध्ये. 25% जर्सी आहे मित्रो. 25 टक्क्यामध्ये आज आपण आणलेली आहे. आणि मित्रो, हिची खासियत म्हणजे एका टायमाला हिला 5-5 लिटर दूध आहे आणि हिची किंमत ऐकून तुम्ही दंग व्हाल. तर हिची किंमत फक्त आणि फक्त 42,000 रुपये आपण लावलेली आहे. 5 लिटरची जर्सी 42,000ला जर तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये मिळाली तर मला कळवा, मी पण त्या मार्केटला येईल ना हो. म्हणजे कारण की 5 लिटरची जर 42,000ला जर्सीच नाही कुठं. आपण 50% जर्सी तुम्हाला फक्त आणि फक्त 42,000ला देणार आहोत. आणि मित्र हो, हिची क्वालिटी दुधाची जी आहे ती एकदम पांढरं शुभ्र आहे. जर्सीचं थोडं पिवळसर असते, तर तसं नाही, हिचं पूर्ण पांढरं शुभ्र दूध आहे आणि एकदम शांत संयमी अशी आहे. तुम्ही बघू शकता, आवाडव्य कासाची मालकीन आहे. कास एवढा आवाडव्य आहे आणि एकदम शांत संयमी. तुम्ही बघू शकता बांधा आणि खांदा पण तुम्ही बघू शकता. जी 25 टक्क्यामध्ये असती तिला खांदा असते, तर त्या प्रकारे हिला पण खांदा आहे. आणि ही 25 टक्क्यामधली जर्सी आज आपण तुमच्यासाठी स्पेशल ऑफरमध्ये घेऊन आलेली आहोत की फक्त आणि फक्त 42,000 रुपये घ्या, घेऊन या आणि ही जर्सी तुम्ही घेऊन जाऊ शकता. एकदम शांत संयमी, जसं की तुम्ही बघू शकता, एकदम शांत आहे, एकदम शांत आहे, एकदम मांडी घालून दूध काढण्यासारखी. आणि जर नेक्स्ट व्हिडिओ आपण जे आहे ते नेक्स्ट व्हिडिओ तुझा दुधाचा डेमो पण देणार आहोत, दूध पण काढून तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रो, ही जर्सी, हिच्यासोबत आहे गोरा कोण, ते तुम्हाला मी दाखवतो कोण. ते बघा, हे तो ते कोण तुम्ही बघू शकता. एक 10 दिवसाचा कोंड आहे, 10 दिवस झाले असतील याला जणू. 10 दिवसाचं पिल्लू तुम्ही बघू शकता कसं कसं दिसायला ते, कसं कवळायलाच पिल्लू. फक्त 10 दिवसाचं पिल्लू आहे. आणि ती बघा, तिचा कास बघा, कास किती आवाढव्य लावलेला आहे. एकदम शांत संयमी अशी एकदम गरीब गाय आणि 25% फक्त जर्सी आहे, बाकी 75% गावरान मिक्स आहे, 25% जर्सी. ही गाय तुम्हाला फक्त आणि फक्त 42,000 रुपयाला आपण देऊ केलेली आहे मित्र. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेवढा होईल तेवढा शेअर करा, कारण की भरपूर जणांना आता जनावरांची आवश्यकता असते. बरसातीचे दिवस आहेत, आता पाऊस पडत आहे आमच्या इकडे थोडंफार झटका झुटका, तर बरसातीमध्ये भरपूर जणांना जनावरांची आवश्यकता असते. तर अशा काळामध्ये व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना खरंच जनावरांची आवश्यकता आहे, ज्यांना खरंच असे जनावरं घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, ही गाय तुम्हाला फक्त आणि फक्त आपण 42,000ला देऊ केलेली आहे. या फार्मला व्हिजिट द्या आणि गाय घेऊन जा. धन्यवाद.